मी भैरवनाथ घुटुगडे, अमोल माझा मुलगा आणि मला त्यानं काम केल्याबद्दल भरपूर आनंद झाला. म्हणजे महाराष्ट्रात बी पहिला आला आणि पहिल्यापासून म्हणजे ती कधी कुठली गोष्ट न मोडणारा मुलगा, काय सांगेल ते ऐकणार बाबा, कुठं जायचं आहे, काय अडचण आली तरी असं कुठल्या बी तयारीच आहे. धन्यवाद.
आज कसा आनंद साजरा केला?
आनंद मनापासून अं, साजरा म्हणजे वाटतच की बाबा आपला मुलगा, आणि मला अंतविश्वास आहे काहीतरी करणार आहे.
गरिबीतून एवढे दिवस काढले ना, आज अधिकारी झाला.
हो, चांगलंच आहे.
प्रथमतः ग्रामपंचायतीचे आणि सर्वांचे आभार मानतो मी. अ, सरपंच मॅडम असतील, सदस्य असतील, सर्व यांनी माझा सत्कार आयोजित केला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. सर्व ग्रामस्थ आले, अ, सत्कार समारंभी अ, हजर राहिले, त्याबद्दल आभार. अ, मला एकदम म्हणजे खूप आनंद होतोय आणि कारण विशेष म्हणजे हे माझं अ, जन्मगाव, माझं हक्काचं गाव आहे. आणि एक विशेष गोष्ट घडली आज की मी जे बोललो होतो की झाडं लावली पाहिजे, झाडं जोपासली पाहिजे, तर मला सरपंच मॅडमने आज एक झाड अ, भेट दिलं आहे आणि आता आम्ही थोड्याच वेळात वृक्षारोपणाचा कार्यक्रम करणार आहोत.
अजूनही ह्या गावातले अधिकारी अं, घडवण्यासाठी तुम्ही शाळेला कशी मदत वगैरे?
हो सर, अ, या गावामधील अधिकारी घडवण्यासाठी अ, भविष्यात प्रयत्न राहणारच आहे. गावामध्ये अभ्यासिका असेल वगैरे, सरपंचांच्या मदतीने वगैरे बऱ्याच गोष्टी करण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे.
नमस्कार. सर्वप्रथम amol Ghutukade अ, याचा खूप खूप अभिनंदन. अ, त्यांनी आमच्या गावचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात अ, अ, पोहोचवलं. अ, सर्वांसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे आणि अ, त्यांचा सत्कार करण्याचा जो आनंद आहे आणि जो आम्हाला अ, हा क्षण आम्हाला अनुभवायला मिळतोय, त्याच्यामध्ये आम्हाला खरंच खूप अभिमान आहे. अ, सर्व ग्रामस्थांच्या वतीने व ग्रामपंचायतीच्या वतीने हा ह्या सत्काराचा आज अ, स- अ, नियोजन केलं होतं, तर यासाठी सगळे उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचं अ, खरंच आभार मानते.
आमचे मित्र amol Ghutukade हे राज्यामध्ये प्रथम क्रमांक आल्याबद्दल सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन आहे. अ, संघर्ष खूप मोठा आहे. जवळपास दोन तीन वर्ष अभ्यास केलेला आहे. प्रथम फेल्युअर आलं होतं, एक मार्काने excise P S I post उडली होती, पण तेव्हाच त्यांनी ठरवलं होतं आणि मला सांगितलं होतं की पुढच्या वेळेस प्रथमच क्रमांक काढायचा आहे. आणि त्याच जिद्दीने जवळपास सत्तर ऐंशी टेस्ट सिरीज सोडवल्या होत्या. लगातार अभ्यास केला होता. पेपर पुढे जात होतं, अ, त्यामुळे बाकीचे पोरं टाइमपास करत होते, पण त्यावेळेस ह्यांनी प्रामाणिकपणे सहा महिने नॉनस्टॉप अभ्यास केला होता. त्याचं एक फळ म्हणून राज्यात पहिला क्रमांक मिळवला आहे आणि ती खूप एक मानाची गोष्ट आहे, ती त्याला भेटलेली आहे. त्याबद्दल खूप खूप अभिनंदन. Thank you.
तुम्ही मित्र परिवाराने कसा आनंद
अ, सर्वप्रथम जेव्हा गावामध्ये त्यांची एंट्री झाली होती, आल्या आल्या गळ्यात पडून डोळ्यात पाणी आलं होतं आणि अ, खूप आनंद झाला होता. पुण्यामध्ये पण खूप जल्लोष साजरा केला होता आणि असाच अ, पुढील वाटचाल करून एक अ, राज्यामध्ये डी वाय एस पी किंवा डी सी किंवा पुढे कलेक्टर असं पद मिळून ह्याच्याहून डबल टेबल जल्लोष आपण साजरा करणार आहे.
आणि आमच्या गावातील amol Ghutukade हे महाराष्ट्र राज्यामध्ये प्रथम क- क्रमांक मिळवून PSI पदी रुजू झालेत. तर त्यांचा अख्ख्या गावाला अभिमान आहेच आहेच, पण अख्ख्या महाराष्ट्रालाही अभिमान आहे. एवढं त्यांनी उत्कृष्ट असं यश मिळवले आहे. आणि परवा आपल्या इंदिरा गांधी विद्यालयामध्ये त्यांचा सन्मान झाला. त्यावेळेस जे पाचवीचे दहावीचे जे विद्यार्थी आहेत त्या प्रत्येकाला असं वाटत होतं सत्कार दरम्यान की मी हे असंच काहीतरी घडावं. आणि घुटुकडे साहेबांकडे बघून प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये यायला लागलं की मी कोणता ना क- काही ना काहीतरी अधिकारी व्हावं.
गावाला बी अभिमानाची गोष्ट आहे आणि अ, महाराष्ट्रासाठी बी अभिमानाची गोष्ट आहे. तसेच अ, आज अ, त्यांचा विचार केला तर त्यांनी अ, खडतर परिस्थितीतून हे एम पी सीमध्ये यश संपादन केले आणि असंच आपल्या मुलांना अ, मे- मराठी शाळा असेल किंवा हायस्कूल असेल तर मुलांना प्रेरणा देण्यासाठी ते त्यांचं इथून पुढं मार्गदर्शन राहील.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.